आता शंकर बाप्पा जसे किशू बाप्पाला भेटून गेले ना, तसं सगळ्यांना भेटायचं होतं किशू बाप्पाला. कारण किशू बाप्पाचं नावच तसं झालेलं की एक दैवी बालक आहे, गोकुळात वाढतोय आणि जो सगळ्या असुरांना पळवून लावतोय, सगळ्यांबरोबर मजा करतोय. तर एक फळवाली होती. फळवाली म्हणजे जी फळं वगैरे विकते ना तसं. तर ती फळवालीला पण कळलेलं. तर तिला काय वाटत होतं की मला पण किशू बाप्पाला भेटायचं आहे. मग ती असंच प्रवास करून गेली गोकुळात. आणि गोकुळात प्रवास म्हणजे ट्रॅव्हल करून ती दुसरीकडे कुठेतरी फळं विकायची.
प्रवास म्हणजे
पण तिला किशू बाप्पाबद्दल कळलं म्हणून ती गोकुळात आली. आणि गोकुळात आल्यावर ती तिकडे पण फळं विकायची आणि शोधायला सुरुवात केली की किशू बाप्पा कुठे राहतो. मग असं शोधत शोधत तिला कळलं की इथे किशू बाप्पा राहतो. तिला वाटलं की मला किशू बाप्पाला पण फळं द्यायची आहेत माझी. मग म्हणून ती किशू बाप्पाच्या घराजवळ आली. किशू बाप्पा खेळत होता तिकडे. मग किशू बाप्पाने तिला विचार, ती फळं घ्या फळं असं ओरडत होती ना. मग किशू बाप्पा आला धावत आणि ती तो म्हणाला की मला नाही फळं देणार तू तुझी. तर ती म्हणाली फळं देईन ना, पण एका अटीवर.
अटी म्हणजे
तर म्हणजे एक कंडिशन आहे, जर तू असं केलंस तर मी देणार, असं ती म्हणाली. पण काय केलं तिने, त्याला सांगितलं की जर तू माझ्या मांडीवर बसलास आणि एकदा मला आई म्हणून हाक मारलीस तर मी तुला फळं देईन. तर किशूबाप्पा बसला मांडीवर आणि तिला आई म्हणाला. मग तिने पण सगळी फळं किशूबाप्पाला देऊन टाकली आणि किशूबाप्पा पण खात होता. आणि सगळी फळं देऊन ती निघाली. तिला बरं वाटलं ना, तिची इच्छा पूर्ण झाली म्हणून ती निघाली. तर तिने जशी टोपली उचलली ना फळांची, तर ती तर रिकामी होती, कारण सगळी फळं किशूबाप्पाला दिलेली, तरी पण तिला जड वाटायला लागली. म्हणून तिने बघितलं की काय आहे यात. तर त्यात होते दागिने होते.
दागिने म्हणजे
दागिने म्हणजे ज्वेलरी, असं सगळं, खूप संपत्ती होती, म्हणजे पैसे, दागिने असं सगळं होतं.
हा.
तर ती म्हणाली अरे जस्ट किशूबाप्पाला फळं दिली तर हे सगळं मिळालं, पण आता मला याचा काय उपयोग, मला तर किशूबाप्पा भेटला. म्हणजे किशूबाप्पा तिच्यासाठी एवढा स्पेशल होता ना की तिला ती सगळी संपत्ती, ते ज्वेलरी वगैरे ते काहीच इम्पॉर्टंट वाटलं नाही. ती फक्त खुश होती की मला किशूबाप्पा भेटला, आता बस झालं, आता काही नको, असं झालं. असं करून तिने ते सगळे दागिने यमुना नदी होती ना तिथे पाण्यात वाहून दिले, कारण ती खूप खुश झालेली, तिला किशूबाप्पा भेटला.